गगनबावडा तालुक्यातील तिसंगी इथल्या म ह शिंदे महाविद्यालयामध्ये शुक्रवारी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. तालुक्यात पहिल्यांदाच रोजगार मेळावा होतोय. जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, इक्विटास इनिशिएटिव्ह ट्रस्ट आणि म ह शिंदे महाविद्यालयाच्या वतीनं पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा होणार आहे. या मेळाव्याद्वारे दहावीपासून ते पदवीपर्यंत शिकलेल्या बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी मिळणार आहे, अशी माहिती ज्ञानसाधना शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव स्वप्नील शिंदे, प्राचार्य डॉक्टर आर एस पोंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गगनबावडा तालुक्यात म ह शिंदे महाविद्यालयामध्ये प्रथमच रोजगार मेळाव्याचं आयोजन होत असल्याची माहिती संस्थेचे सचिव स्वप्नील शिंदे यांनी दिली. या मेळाव्याला बारा सप्टेंबरला सकाळी दहा वाजता पी जी शिंदे यांच्या हस्ते सुरुवात होणार आहे. यावेळी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त जमीर करीम, या केंद्राच्या अधिकारी श्रीमती कौशल्या पवार, इक्विटास इनिशिएटिव्ह ट्रस्टचे अधिकारी संग्राम पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. मेळाव्यामध्ये घाटगे पाटील industries, Axis bank, Equitas bank, नांदणीची गणेश bakery, Shakuntala steels, Marvellous engineers, Maurya global, Mauli agro Unitech, Muthoot finance, Indumati H R take Innovision अशा कंपन्यांमध्ये पाचशेपेक्षा रिक्त जागा भरल्या जाणार आहेत, असं शिंदे यांनी सांगितलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य आणि शिक्षक उपस्थित होते.